बोला, काय सांगाल मोर्चा संदर्भात?
25 फेब्रुवारी 2025ला नांदेड जिल्ह्यातील म्हणजे भिक्खू संघाच्या वतीने, अखिल भारतीय भिक्खू संघाच्या वतीने आणि नांदेड जिल्ह्यातील आणि समस्त महाराष्ट्रभरातील बौद्ध अनुयायांच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर एक शांतता मोर्चा नेण्यात येणार आहे. महाबोधी महाविहाराला सध्याच्या काळामध्ये संचालित करणारा 1949चा जो महाबोधी महाविहार टेम्पल ऍक्ट बिहार सरकारने तयार केलेला, बिहार विधिमंडळाने, तो कायदा खारिज करून महाबोधी महाविहाराचं पूर्णपणे व्यवस्थापन बौद्ध अनुयायांच्या ताब्यात देण्यात यावं आणि त्यामध्ये पुढाकार भिक्खू संघाचा असावा, अशा प्रकारची प्रमुख मागणी घेऊन निदान म्हणजे किमान 2 लाखापेक्षा अधिक लोक येणाऱ्या 25 तारखेला नांदेड शहरामध्ये एकत्र येणार आहेत. मोर्चाची सुरुवात होणार आहे नव्या मोंढ्यातील कृषी उत्पन्न बाजार समितीपासून. मोर्चा तिथून येणार आहे. बुद्धमूर्तीचं एक स्थळ आहे कुसुम सभागृहाच्या समोर, तेथून महात्मा ज्योतिराव फुले यांच्या पुतळ्यापर्यंत, तेथून शिवाजीनगर मार्गे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आणि जिल्हाधिकारी कार्यालय. भिक्खू संघ त्यामध्ये पुढारी पुढे असतील, म्हणजे अग्रेसर असतील आणि आपण सर्व अनुयायी त्यांच्यासोबत असाल, कारण तुमच्या बळानेच भिक्खू संघाला ही शक्ती आली आणि भिक्खू संघाला पुढे करून त्यांच्यासोबत राहून आपण सर्व त्यांना बळ देऊन या महाबोधी महाविहाराचा प्रश्न निर्माण म्हणजे सोडविण्यासाठी आपण जो पुढाकार घेत आहात, आपण सर्व नांदेड शहरातले, जिल्ह्यातले आणि महाराष्ट्रभरातले बौद्ध अनुयायी त्या ठिकाणी लाखोच्या संख्येने एकत्र यावेत असं अखिल भारतीय भिक्खू संघाच्या वतीने आपण सर्वांना जे आहे ते आवाहन करण्यात येत आहे.
मोर्चेकरांना शिस्तीच्या बाबतीत काय सांगणार?
मोर्चेकर खरं तर मोर्चेकरी हे शिक्षितच राहणार आहेत. याला आम्ही रॅली म्हणणार, याला मोर्चा म्हणणार. याच्यामध्ये आम्हाला कोणावर म्हणजे इतरांच्या सोबत नाही, म्हणजे आमच्यावर कोणी अन्याय केला हा व्यक्तिगत नाही. त्यामुळे मोर्चामध्ये आणि बाबासाहेबांचा अनुयायी नेहमी शिस्तप्रिय आहे आणि त्यातल्या त्यात बुद्धाचा अनुयायी तर त्याही पलीकडे अजून शिस्तप्रिय आहे. जी शिस्त बाबासाहेब आंबेडकरांनी अंगीकारली ती आमच्यामध्ये आहे आणि नक्कीच आम्ही सर्व बौद्ध अनुयायी शिस्तीनेच हा मोर्चा नेणार आहोत. यामध्ये कोणीही शंका निर्माण करता कामा नये. कार्यकर्ते, व्हॉलेंटियर, जे तरुण युवक कार्यकर्ते आहेत ते सर्व कार्यकर्ते जे आहेत ते आपलं जीवाचं रान करतील आणि मोर्चाला शिस्तप्रिय पद्धतीने शेवटपर्यंत नेण्यासाठी आपलं योगदान देतील आणि ते देणार आहे.